MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
मोहदा येथे शिवपुराण महिला समितीच्या वतीने भव्य कावड यात्रा उत्साहात संपन्न. शेवटच्या श्रावण सोमवारी महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. तालुक्यातील सर्वात मोठे त्रिशूल हनुमान मंदिरात बसवले. श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी शिवभक्तीचा भव्य सोहळा मोहद्यात अनुभवायला मिळाला. शिवपुराण महिला समितीच्या वतीने आयोजित कावड यात्रा भक्तिभावाने व उत्साहात संपन्न झाली. गावातील शेकडो महिलांनी यात भाग घेत स्वतः तयार केलेल्या असंख्य कावडींची मिरवणूक काढली. आसोली रोडवरील नदीकाठावरून आणलेले पवित्र जल सोमेश्वर मंदिरात अर्पण करून महादेवाचा अभिषेक करण्यात आला. या यात्रेदरम्यान 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन योजण्यात आले होते. महिलांनी साकारलेल्या शंकरजी व पार्वती यांचे देखावे आणि बोलबमच्या गजरात नृत्य केलेले दृश्य वातावरणात भक्तिभाव निर्माण करणारे ठरले. विशेष म्हणजे तालुक्यातील सर्वात मोठे त्रिशूल बसस्टॉपपासून महिलांच्या खांद्यावरून नेण्यात आले व गावातील हनुमान मंदिरात भव्यतेने स्थापित करण्यात आले. पावसाच्या सरींमध्येही महिलांचा उत्साह ओसंडून वाहत होता. सलग दुसऱ्या वर्षी महिला समितीच्या वतीने हा उपक्रम आयोजित करण्यात आला असून संपूर्ण सोहळा शांततेत व भक्तिभावाने पार पडला. समितीने अथक परिश्रम घेत हा कार्यक्रम यशस्वी केला. गावकऱ्यांनी महिला समितीच्या कार्याचे कौतुक केले. MAREGAON WARTA, Ravindra Dudhpohale, Mohda, Pandharkawada, Yavatmal.